पद्धतीनं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची सभा समाधी शोधणं आणि सर सर्वात आधी ते जयंतीची सुरुवात करणं, असे बरेचसे थोर कार्य क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेलं आहे. महिला शिकावं म्हणून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सावित्रीबाई फुलेंना आधी शिकवलं, पण त्याच्यानंतर त्या सा आपल्या सावित्रीबाई फुले शिकल्या, मग सावित्रीबाई फुलेंनी महिलांना शिकवलं आणि महिलांना त्या प्रेरणेतून कोणी डॉक्टर झाल्यात, कोणी वकील, इंजिनियर व I S I अधिकारी झाल्यात. असं थोर काम ते आपले थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं. त्याच पद्धतीनं मी आज आरोग्य केंद्र वर्धनी होडनांते या ठिकाणी जे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जे कार्यक्रम घेण्यात आला, त्या कार्यक्रमास आमचे आरोग्य के केंद्र वर्धनी होडनांते या गावाचे वैद्यकीय अधिकारी सर, मी यांच्या खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला या कार्यक्रमास अनुमती दिली आणि सर्व त्यांच्या स्टाफने खूप सहकार्य केलं. आपले सिस्टर असतील, आपले पूर्ण वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व त्यांचा स्टाफ, मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.